राष्ट्रीय सरकारच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिशुविहार शैक्षणिक संस्थेच्या सचिव आदरणीय डॉक्टर शुभांगीताई पूर्णपात्रे यांचं आगमन झालेलं आहे.
बस. देसले देसले सर, देसले सर.
त्यांच्यासोबत विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय पारस परदेशी सर व इतर मान्यवरांचे आगमन झालेले आहे. मी सर्वांचे व उपस्थित सर्व पालकवृंद, मान्यवर यांचे शब्दसुमनाने स्वागत करतो. सर्व प्रथम मान्यवरांना सलामी देतील इयत्ता 5वी ते 10वीचे सर्व विद्यार्थी. परेड विश्राम, परेड सावधान. अध्यक्ष जी को सलामी दोगे, सलामी दो. हात नीचे. विद्यार्थी मित्रांनो, 79वा स्वातंत्र्य दिन आपण या ठिकाणी साजरा करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. आपल्या देशाला इंग्रजांच्या 150 वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी ज्या थोर स्वातंत्र्यवीरांनी आपलं बलिदान दिलं, आपल्या संसाराचा त्याग केला आणि आपल्याला हे सोन्याचे दिवस आज दिसत आहे, त्या सर्व स्वातंत्र्यवीर शहीदांना मानाचा मुजरा करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण करावं. आदरणीय शुभांगीताई पूर्णपात्रे, आदरणीय पारस परदेशी सर, सकाळ विभाग प्रमुख RV Patil sir, दुपार विभाग प्रमुख फिरोज देसले सर. राष्ट्रगीत 10वीच्या विद्यार्थिनीच्या सोबत म्हणायचे. किशोर में दो एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
मोठ्याने.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय.
हात खाली करा, सावधान मध्ये तुम्ही राहा. मान्यवरांना विनंती, राज्यगीतासाठी त्या ठिकाणी थांबायचंय. एक साथ राज्यगीत सुरू करेंगे, सुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विज्ञानाची कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानी लाजवाब भीमा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळती बघेनी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
कृपया सर्व मान्यवरांनी स्थानापन्न व्हायचंय. यानंतर इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी सादर करतील उंच उंच गगनात तिरंगा. त्यामुळे 13 तारखेपासून या.